महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातून प्रसिद्धीझोतात आलेली Shivali Parab आता विविधांगी भूमिकेत पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राची क्रश, कल्याणची चुलबुली म्हणून घराघरात पोहोचलेली शिवाली नाटक, चित्रपट क्षेत्रातही सक्रिय झाली आहे. त्यामुळे सध्या शिवाली खूप चर्चेत आहे. नुकतीच शिवालीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. अभिनेत्री Shivali Parab सत्य घटनेवर आधारित असलेल्या Mangla चित्रपटात प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. या चित्रपटात सुप्रसिद्ध गायिकेचा जीवनप्रवास पाहायला मिळणार आहे. चित्रपटात Shivali Parab चेहऱ्यावर ॲसिड हल्ला झालेल्या मंगलाच्या भूमिकेत दिसणार आहे. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Mangla चित्रपट प्रदर्शित होणार आहे. याच संदर्भात शिवालीने नुकतीच सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. शिवालीने Mangla चित्रपटाचा Teaser आणि म्युझिक लॉन्च सोहळ्यातील व्हिडिओ शेअर करत लिहिलं, आणि हे घडलं. प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं आपल्याला एक भूमिका अशी मिळावी ज्यात शीर्षक भूमिका आपण करावी आणि माझ्याबरोबर हे घडलं. इतके कमालीचे कलाकार आणि पहिलाच अनुभव Shashank Shende आणि अलका कुबल या दिग्गज कलाकारांबरोबर मिळाला. अपर्णा हॉसिंग, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलात त्याबद्दल मनापासून आभार. या सिनेमाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोस्थेटिक मेकअप. संजय सिंग यांनी खूप कमाल मेकअप केला आहे. येत्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला Mangla हा आमचा चित्रपट येतोय. प्रेक्षकांना विनंती करते की मराठी चित्रपट आहे, सत्य घटनेवर आधारित आहे, नक्की सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट बघा. Mangla चित्रपटाचं दिग्दर्शन अर्पणा हॉसिंग यांनी केलं आहे. या चित्रपटात शिवालीसह Shashank Shende, अलका कुबल महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. दरम्यान शिवाली परबच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ती महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाबरोबर इतर काम लीलया सांभाळत आहे. आता ती मराठी रंगभूमीवर पाऊल ठेवणार आहे. प्रसाद खांडेकर लिखित दिग्दर्शित थेट तुमच्या घरातून या नाटकाच्या माध्यमातून शिवाली नाट्यक्षेत्रात पदार्पण करत आहे. या नाटकात शिवालीसह प्रसाद खांडेकर, ओंकार राऊत, भक्ती देसाई, प्रथमेश शिवलकर आणि नम्रता संभेराव पाहायला मिळणार आहेत. एकवीस डिसेंबरपासून हे नाटक रंगभूमीवर येणार आहे.